मंडळी, केदार शिंदे जेव्हापासून कलर्स मराठी या वाहिनीचे प्रोग्रामिंग हेड झाले तेव्हापासून जणू त्याने नवनवीन धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणायचा असा चंगच बांधला आहे. याची सुरुवात त्याने इंद्रायणी या मालिकेपासून केली. निरागस इंद्रायणीची गोष्ट 25 मार्चपासून त्याने प्रेक्षकांच्या भेटीला आणली. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. यानंतर स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुखकळे ही नवीन मालिका 22 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर आता निलेश साबळे, भाऊ कदम आणि ओंकार भोजने या त्रिकुटाला घेऊन हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कॉमेडी शो घेऊन लवकरच ते प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर आता या नव्या मालिकांच्या रेलचेलीमध्ये आणखी एक नवीन मालिका कलर्स मराठीवर केदार शिंदे प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. या नव्या मालिकेचं नाव आहे अबीर गुलाल. तर दोन अनोळख्या मुलींची नशीब बदलणारी ती रात्र, नवी गोष्ट अबीर गुलाल असं म्हणत हा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. तर हा नवा प्रोमो प्रसारित झाल्यानंतर एक दिवसही उलटत नाही तोपर्यंत आणखी एक नवीन मालिका कलर्स मराठीवर येणार असल्याचे संकेत दिले आहेत. तर भाग्य दिले तू मला या मालिकेच्या यशानंतर या मालिकेची निर्मिती संस्था असलेली विराट एंटरटेनमेंट एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. तर अंतरपाट असं या मालिकेचं नाव असणार आहे. तर अंतरपाट ही मालिका कलर्स कन्नडावरील लोकप्रिय मालिका अंतरपाटा या मालिकेचा रिमेक असणार आहे. आता ही मालिका नेमकी कधी येणार आहे आणि कोणकोणते कलाकार या नव्या मालिकेत झळकतील हे येत्या काळातच कळेल. ही नवी मालिका पाहता सध्या केदार शिंदे यांनी कलर्स मराठीवर नवनवीन मालिकांचा धडाकाच लावला आहे असं सांगायला हरकत नाही. दरम्यान कलर्स मराठीकडनं या नव्या मालिकेची अजूनही अधिकृतरित्या घोषणा केलेली नाही, परंतु लवकरच या नव्या मालिकेची घोषणा होऊ शकते. तर या नव्या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.